शिरपूर तालुक्यातील टेकवाडे येथील श्रद्धास्थान असलेल्या शेषराव महाराज मंदिरात विटंबनेचा धक्कादायक व निंदनीय प्रकार 22 मार्च 2025 रोजी रात्री 2 वाजच्या सुमारास घडला आहे. तसेच महाराजांच्या घरावर अज्ञातांनी दगडफेक केली. त्यात महाराजांच्या 14 वर्षीय मुलाला दुखापत झाली आहे. मंदिराची व मूर्तीची विटंबना झाल्याने गावात तणावाचे वातावरण निर्माण झाले आहे. घटनेची माहिती मिळताच शहर पोलिसांच्या पथकाने घटनास्थळी धाव घेत घटनास्थळी व गावात चोख बंदोबस्त तैनात केला आहे. मिळालेल्या माहितीनुसार शिरपूर तालुक्यातील टेकवाडे येथील प्रसिद्ध शेषराव महाराज मंदिरात महाराज घरी नसल्याचा फायदा घेत काही अज्ञात समाजकंटकांनी मंदिरात अनधिकृतपणे प्रवेश करून मंदिरातील शेषनाग बाबाच्या मूर्तीला उखडून शेणाचा लेप लावत मंदिरात व मंदिराबाहेर शेण व शाई फेकण्यात आले असून मंदिराच्या बाहेरील पोस्टर देखील फाडण्यात आले. तसेच अज्ञातांनी महाराजांच्या घरावर हल्ला करीत दगडफेक केली. त्यात महाराजांच्या 14 वर्षीय मुलाला गंभीर दुखापत झाली आहे. या प्रकारामुळे स्थानिक नागरिकांमध्ये खूपच नाराजी व संतापाचे वातावरण निर्माण झाले आहे. श्रद्धास्थानावर झालेल्या या प्रकारामुळे तालुक्यातील आधारभूत श्रद्धा व आस्थेला धक्का लागला आहे. घटनेची माहिती मिळताच शहर पोलीस ठाण्याच्या पोलीस पथकाने तात्काळ धाव घेतली. घटनास्थळाची पाहणी केली. गावात तणाव निर्माण झालेल्या परिस्थितीवर नियंत्रण ठेवण्यासाठी गावात चोख बंदोबस्त तैनात करण्यात आला आहे. पोलिसांनी नागरिकांना शांत राहण्याचे आवाहन केले असून विटंबनेतील दोषींवर कडक कारवाई करण्याचे आश्वासन दिले आहे. तरी नागरिकांनी एकत्र येऊन एकमेकांच्या धार्मिक भावनांचा आदर ठेवावा आणि कोणताही गैरसमज किंवा तणाव पसरवणारे वर्तन टाळावे व गावात नागरिकांनी शांतता बाळगण्याचे पोलीस प्रशासनाने आवाहन केले आहे.